नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात आरोग्य सेवेचा बोजबारा, रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांना ठाकरे शिवसेनेचा घेराव. खेडमधील बंगाली व भोंदू बाबांची चौकशी करा, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची पोलिसांकडे कारवाईची मागणी. खेड पोलिसांना दिले लेखी पत्र. कोलाडपुई म्हैसदरा पुलावर गर्डर बसवण्याचे काम अद्यापही सुरूच. मुंबई गोवा महामार्ग पुन्हा दोन दिवस चार तास बंद राहणार. पर्यायी रस्त्याने प्रवास करण्याच्या महामार्ग विभागाच्या सूचना. आणि नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सिग्नल यंत्रणेचे टेस्टिंग सुरू. दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या विमानाचे उड्डाण होईल, केंद्रीय हवाई मंत्री मोहोळ यांनी दिले आश्वासन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय सेवेच्या उडालेल्या बोजबाऱ्यावरून बुधवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाचे प्रमुख तथा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता रामानंद यांना घेराव घालत जाब विचारलाय. भूलतज्ञ नसल्याने अनेक रुग्ण शस्त्रक्रियेसाठी गेले कित्येक दिवस जिल्हा रुग्णालयात दाखल आहेत, त्यांच्यावर उपचार देखील होत नाहीत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रश्न तात्काळ सोडवा, अन्यथा रुग्णालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा तालुका प्रमुख बंड्या साळवी, शहर प्रमुख प्रशांत साळुंके यांनी दिलाय. रुग्णालयाच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे आश्वासन यावेळी रामानंद यांनी दिले. जिल्हा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांचा प्रश्न गंभीर आहे. गेल्या अनेक महिने जिल्हा रुग्णालयात भूलतज्ञ उपलब्ध नाही. एक तात्पुरत्या स्वरूपात घेतले गेलेले भूलतज्ञ केवळ गरोदर महिलांच्या शस्त्रक्रिया करतात, त्यामुळे अन्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना भूलतज्ञ उपलब्ध होत नसल्याने अस्थिरोग तज्ज्ञ, जनरल सर्जन असून देखील त्यांना शस्त्रक्रिया करता येत नाहीत. त्यामुळे गरीब सर्वसामान्य रुग्णांना रुग्णालयात ताटकळत राहावं लागतंय. सोनोग्राफी करण्यासाठी नियमित वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे त्याचा परिणाम रुग्णसेवेवर होताना दिसतोय. सोनोग्राफी मशीन असून देखील केवळ वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे रुग्णांना खाजगी सोनोग्राफी सेंटरमध्ये जाऊन सोनोग्राफी करावी लागते. त्यामुळे गरिबांना मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. केस पेपरचं केंद्र पहिल्या मजल्यावर असल्याने वृद्ध व दिव्यांगांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. तर अन्य विषयांचे तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची सर्वच पदे रिक्त आहेत, तरीही तात्काळ भरण्याची मागणी पक्षामार्फत करण्यात आली. यावेळी सर्व समस्या तात्काळ सोडवण्याचे आश्वासन अधिष्ठाता रामानंद यांनी दिले. मात्र समस्या न सोडवल्यास रुग्णालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
आठशेच्या पुढे ओपीडी चालू, म्हणजे हजारची ओपीडी आहे.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, एक मुद्द्यावर येऊया, मुद्द्यावर सगळ्या गोष्टीवर तुम्ही दादा बोलतो गोष्टी.
रोज रोज.
तुम्ही आमचं ऐकणार आहे की तुमचं आम्ही ऐकू? पहिली गोष्ट सांगा. तर आम्ही बोलतो ना, तर आम्ही जातो तिथे.
आणि साहेब फोन का नाही उचलत हो?
आमच्याकडे भरपूर पद्धती आहे, आम्ही शिवसेनेचे आहे.
साहेब तुम्हाला एक लक्षात ठेवा, तुम्हाला वरिष्ठ म्हणून तुमची नेमणूक केली की नाही, आम्हाला त्याबद्दल तुमचं आम्ही स्वागतच करणार.
तुम्हाला आज सांगून ठेवतोय.
एक सर्वसामान्य आम्ही ज्यावेळी सिव्हिलमध्ये जातो त्या ठिकाणी आम्हाला जे उत्तर मिळतं तर त्याचे वरिष्ठ हेड म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो. तो फोन भांड्या साळवीचा आहे, घोसाळ्यांचा आहे की सर्वसामान्य?
नाही, कुणाचा पण असू दे ना.
तुम्ही फोन उचला ना, एखाद्या व्यक्तीला चीड निर्माण होण्याची आम्ही दहा दहा वेळा फोन करतो, तुम्ही उचलत नाही फोन.
नाही,
मी तुमचे रेकॉर्ड ठेवलाय फोन केलेला.
तुम्हाला तुम्हाला सांग, तुम्ही आता आज सांगितलं ना, तुम्ही आम्ही जे मुद्दे सांगतोय ना ते तुम्ही फक्त नोट डाऊन करून घेऊ नका, ते इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे. तुमचा एक कंपल्सरी माणूस तिथे खाली पाहिजे. सिव्हिल सर्जन जर हात वर करत असतील तर तुमचं आम्ही कोणाला जायचं?
तुम्ही एक हे करा ना,
तुमची केबिन स्वतंत्र तिथे पाहिजे.
आहे वरती. आता पुढच्या आठवड्यापासून आम्ही तिथं सुरू करू.
अहो साहेब, त्या खेडेगावात येणाऱ्या माणसाला हे कुठे
ती केबिन पूर्ण
साहेब करणार ना.
कॉलेज आहे, तुम्ही कुठे बसता, तुम्ही आल्यावर त्यांना काय बोलणार हे काय माहिती आहे का इथे लोकांना?
तिथं स्वतंत्र केबिन. आमच्या मागण्या तेवढ्या किरकोळ किरकोळ विषय
हो साळुंके साहेब, साळुंके साहेब एक मिनिट. लोकांना फक्त काय डोळ्यासमोर दिसतं? Civil hospital. त्याचा कारभार इथनं चालतो, त्याला लोक जबाबदार आहेत?
सर्वसामान्य समजतच नाही ना काय.
जबाबदार आहेत काय लोक?
नाही तर तुम्ही हँडओव्हर करताय ना, ते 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 पण असंच म्हणताय आमच्याकडे काही नाही ना, मग तुमच्याकडे होत नसेल तर
अहो तुमचा एक रिस्पॉन्सिबल माणूस तिथे ठेवा. काहीतरी फालतू उत्तर देतात
नाही नाही,
त्यांना देऊन टाका.
साहेब.
तुम्ही तुमचे अधिकार एक लक्षात ठेवा, तुमचे अधिकार डावलून त्यांना ते आम्ही असं बोलणारच नाही. पण जर आपल्याला हे पण सांभाळायचं आणि ते पण सांभाळायचं आहे, सगळ्यात जास्त सांभाळण्या सांभाळायचं आहे ते सिव्हिल हॉस्पिटल. अख्ख्या रत्नागिरीतल्या एकशे ऐंशी नव्वद किलोमीटर मधून लोक मंडणगड एकशे नव्वद किलोमीटर ऐंशी किलोमीटर. ही परिस्थिती एवढी गंभीर काय? आज ह्या जिल्ह्यात जिल्ह्याचे पालकमंत्री इथे आहेत, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्टँडिंग इथले आमदार आहेत, का तुम्ही त्यांच्या समोर पार्श्वभूमी मांडत नाही?
आणि फोन वगैरे त्यांचेच उठवायचे आहेत का हे आम- आमचे उठवायचे नाहीत असं आहे
त्या
हे
का?
नाही नाही तुम्ही पालकमंत्री नाही मला एक
हे म्हणताय तुमचं बरोबर आहे.
नाही ना, असं असलं तर तसं सांगा.
आम्हाला पालकमंत्र्यांना तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सिव्हिलच्या, बरोबर आहेत ना, ह्याची नोट दिलेली आम्हाला एक प्रिंट आहे त्याची. मला मी पालकमंत्र्यांशी बोलतो.
खेड तालुक्यामध्ये एका गावात बंगाली बाबाच्या माध्यमातून अघोरी विद्या झाल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. त्याचप्रमाणे भोंदूबाबांविषयी वृत्तप्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध होत आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अशा भोंदूबाबा व बंगाली बाबांची चौकशी करून तसेच असे कृत्य घडवून आणणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सचिन गोवळकर यांनी केली असून याबाबत खेड पोलीस ठाण्यात त्यांनी कारवाई संदर्भात लेखी पत्र देखील दिले. कोकणातल्या खेडसारख्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये बंगाली बाबा तसेच अघोरी कृत्य करणारे भोंदू बाबा यांचा पर्दाफाश होतोय. रत्नागिरी जिल्ह्यात देखील चिपळूण या ठिकाणी अशा भोंदू बाबावर कारवाई झाली आहे. खेड तालुक्यात देखील अशा प्रकारे बंगाली बाबांचं अघोरी विद्या झाल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. याबाबतची सत्यता किती आहे आणि जर असे प्रकार घडत असतील तर अशा बंगाली बाबांवर तसेच त्यांना आणणारे असे कृत्य घडवणारे त्यांच्यावर देखील शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी पत्रात केली आहे. लोकांची फसवणूक तसेच लोकांना मानसिक त्रास व भीतीची छाया समाजात पसरवू नये यासाठी पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी दिलेल्या लेखी पत्रात आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा येत्या दोन दिवस दिवसातून चार तास बंद राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड हद्दीतील पुई म्हैसदरा पुलाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या पुलावरील लोखंडी गर्डर बसवण्याकरता महामार्ग आज गुरुवारी आणि उद्या शुक्रवारी दुपारी बारा ते चार असा एकूण चार तास बंद राहणार असल्याची माहिती मुख्यालयातील पोलीस अधीक्षक अरविंद साळवी यांनी नुकतीच दिली आहे. पर्यायी वाहतुकीसाठी या वेळेत कोकणाकडून मुंबईकडे यायचं असल्यास माणगाव निजामपूर पाली खोपोली असा प्रवास करावा लागणार, तर मुंबईकडून गोव्याकडे येणाऱ्या झाल्यास वाकण पाली निजामपूर माणगाव असा प्रवास करावा लागणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कार्यान्वित होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात असतानाच एक नवीन update समोर येते. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विशेष विमानानं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सिग्नल यंत्रणेची चाचणी घेतली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सिग्नल यंत्रणाचं टेस्टिंग सध्या सुरू आहे. या टेस्टिंगसाठी दोन विमाने वापरली जात आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानाच्या धावपट्टीवरून ही चाचणी घेण्यात आली आहे. या चाचणीचा अहवाल मुख्यालयाला पाठवण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर गेल्या आठवड्यात केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या विमानतळाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला होता. त्यांनी दोन हजार पंचवीस मध्ये पहिले विमान उडण्याचं आश्वासन दिलंय.
Will be with entrance from the east side, Kalyan, Dombivli, even from Pune side, they'll all get the airports. These two runways will be connected by.
Raigad जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिव्यांग बांधव मागासवर्गीय बचत गट, समाज कल्याण तसेच महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. योजनेअंतर्गत दिव्यांग बांधव एकाहत्तर, मागासवर्गीय बचत गट अठ्ठावीस, महिला बचत गट सत्तावन्न लाभार्थ्यांना ई शॉप वाहन देण्यात येत आहे. या योजनेचा शुभारंभ पालकमंत्री उदय सामंत व खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पंधरा लाभार्थ्यांना वाहनांचं वाटप करून करण्यात आलं. पर्यावरणस्नेही ई शॉप वाहन सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचं आहे. वाहनातील अंतर्गत भागात व्यवसायाच्या दृष्टीने डिझाईन करण्यात आले.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या महोदय, आमदार महोदय, जिल्हा परिषदेच्या सेस.
पण आम्हाला तसा आनंदच होतो, कारण आम्ही जी योजना घेतली जिल्हा परिषदेमार्फत, त्यानंतर जिल्हा प्रशासनात जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांचं पण आम्हाला सहकार्य होतं. या व्यतिरिक्त आम्ही दुसरी आणखी यामध्ये योजना घेतली. जिल्ह्यातील जे वीस हजार महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, महिला बचत गटांना मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत किंवा M S R L M मार्फत राज्य शासनाकडून वारंवार म्हणजे वेगवेगळे उपक्रम केले जातात. त्याच उपक्रमामध्ये आम्ही सर्वसाधारण बचत गट आणि समाज कल्याणचे बचत गट अशी ह्या बचत गटांना सुद्धा सत्तावन्न सर्वसाधारण बचत गटाला आणि सत्तावीस समाज कल्याण अंतर्गतच्या बचत गटाला सुद्धा आम्ही या ठिकाणी नव्वद टक्के सबसिडीवर वाहनं उपलब्ध करून दिलेली आहेत. आज आम्ही या ठिकाणी एकशे छप्पन वाहनांचं वितरण केलेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही या ठिकाणी काही वाहनं या ठिकाणी आणलेली होती. बाकीची वाहनं सर्व पासिंग करून सर्व त्या लाभार्थ्यांना आम्ही त्यांच्या घरपोच पोहोचण्याची कार्यवाही करतो.
ही जी लोकांना आज ई रिक्षा जी देतोय, या रिक्षामध्ये संकल्पना अशी आहे की आपल्या दिव्यांगांना रोजगारासाठी एक संधी मिळावी म्हणून ही शासनाच्या धर्तीवर आपण योजना घेतलेली आहे. कारण आज जर आपण बघितलं तर रोजगार करायचं म्हटलं, दुकान स्टॉल लावायचं म्हटलं तर जागेचा प्रश्न उद्भवतो. या योजनेमागचा संकल्प असा की ही ई रिक्षा दिल्यामुळं कुठेही आठवडा बाजार असेल, कुठं काही कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी हे लोक वेगवेगळे रोजगार करतील. आईस्क्रीम पार्लर असेल, फ्रूटचा व्यवसाय असेल, हे फिरते करतील आणि परत संध्याकाळी यांचा व्यवसाय आटपला की यांना परत ती गाडी परत आपल्या घरी नेऊन जाता येईल. यामुळे काय होणार की जागेचा प्रश्न उद्भवणार नाही आणि जिथं जिथं यांना जाऊन व्यवसाय करता येईल, सहज व्यवसाय दिव्यांगांना याच्यातून मिळणार आहे. प्रायोगिक तत्वावर आपण ती योजना शासनाच्या धर्तीवर राबवली आणि ही योजना जर सक्सेस झाली तर पूर्ण म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी आपण योजना राबवणार आहोत.
अलिबाग मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्याचा ठसा संपूर्ण मतदारसंघात उमटत असल्याने इतर पक्षातील कार्यकर्ते आमदार दळवी यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत. मुरुड वळकेगण तातवाडी गाव पंचायत समितीचे माजी उपसभापती चंद्रकांत कमलाकर मोहिते यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीवर व जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी यांनी चंद्रकांत मोहिते यांचा भगवी शाल घालून शिवसेना पक्षात प्रवेश करून घेतलाय. यावेळी आमदार दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वाढवण्याचे काम आपण करणार असल्याचं सांगून लवकरच आपले सहकारी देखील शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये शिवस्वराज्य शिक्षण प्रसारक मंडळ आवाशी संचलित हिंदवी गर्जना इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधून शाळेत इयत्ता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांचे श्लोक गायन स्पर्धा व इयत्ता सहावी ते आठवी या विद्यार्थ्यांची अभंग गायन स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी वेशभूषेत टाळ, भगवे झेंडे, चिपळ्या, वीणा, वृंदावन आदी साहित्य घेऊन दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. विद्यार्थिनींनी फुगड्या घालत ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात शाळेतील क्रीडांगणात विठ्ठल रखुमाई ज्ञानेश्वर मुक्ताई विठ्ठलाच्या पालखीभोवती रिंगण घालण्यात आलं व शाळेची अवघी पंढरी झाली होती. दृश्य डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखे होते. या कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्षा सानिका आमरे, संस्थापक सचिन आमरे, प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. सर्वांनी मुलांचे व शाळेचे यावेळी कौतुक केले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजापूर तालुक्यातील कोंडिये येथील निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडिये या विद्यालयाच्या वतीने विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाई यांची प्रतिमेसह विद्यार्थी यांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे अत्यंत भक्तिभावाने भजन व गजर गात विठुरायाच्या जयघोषात तल्लीन होत संपूर्ण गावभर पायी दिंडी सोहळा पार पडला. या अभिनव सोहळ्याने कोंडे गाव जणू प्रतिपंढरपूर असल्याचं जाणवत होतं. यासाठी कोंडे अमल विद्यावर्धिनी संचलित निर्मला भिडे जनता विद्यालय कोंडेचे संचालक वर्ग व मुख्याध्यापक अरुण कुराडे व सहाय्यक शिक्षक व शिक्षिका यांचबरोबर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.